Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे. बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिराजवळ असलेल्या हिरे अब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत सवाद्य पद्धतीनं हे सातही नंदीध्वज सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी निघालेले आहेत. आज दुपारी या सर्व काट्या सिद्धेश्वर मंदिरात पोहोचतील आणि त्या ठिकाणी असलेल्या अमृत लिंगाला पहिल्यांदा तैलाभिषेक करून उर्वरित राहिलेल्या सदुसष्ट लिंगांना आज दिवसभर तैलाभिषेक करण्यात येणार आहे. तेल लावणे, हळद लावणे असा हा आजचा धार्मिक विधीचा सोहळा असतो आणि उद्या या यात्रेतील सगळ्यात महत्त्वाचा असा अक्षता सोहळा होणार आहे.
जय राम जय राम जय सिद्ध रामा हर सिद्ध रामा नयनेत्री भवनेत्री नयनेत्री भवनेत्री जय शंभो सोमा. जय राम जय राम जय सिद्ध रामा हर सिद्ध रामा नयनेत्री भवनेत्री नयनेत्री भवनेत्री जय शंभो सोमा.
या यात्रेतील सर्व माहिती आपल्याला येस न्यूज मराठीच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवरून अवश्य पाहता येईल. त्यामुळे आपण आमचे हे सर्व चॅनल आणि फेसबुक पेज अवश्य लाईक तसेच फॉलो करा. धन्यवाद.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.